हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय आठवा, अध्यायाचं नाव आहे अक्षर ब्रह्मयोग. तेरावा श्लोक वाचायला सुरू करणार, त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला या तेराव्या श्लोकात म्हणता आहेत, ओम इति एक अक्षरम ब्रह्म व्याहरन् माम अनुस्मरन् यः प्रयाति त्यजन् देहं स याति परमां गतिम. भाषांतर: योग अभ्यासामध्ये स्थिर झाल्यावर परमपवित्र ओंकाराचे उच्चारण करीत जर कोणी भगवंतांचे स्मरण केले आणि आपल्या देहाचा त्याग केला तर त्याला निश्चितच आध्यात्मिक लोकांची प्राप्ती होते. तर भगवान श्रीकृष्णांनी जो बारावा श्लोक आधी सांगितला होता त्या श्लोकाच्या संबंधात हा श्लोक आहे. तर बाराव्यामध्ये जे सांगितलं होतं भगवंतांनी, ते एकदा बाराव्याचं भाषांतर वाचते. सर्व इंद्रियांच्या क्रियांपासून निवृत्त होणे म्हणजेच योग अवस्था किंवा योग धारणा होय. इंद्रियांची सर्व द्वारे संयमित करून मनाला हृदयामध्ये आणि मस्तकात प्राणवायूला स्थित करून मनुष्य स्वतःला योगामध्ये स्थित करतो. तर शब्द बघूया. ओम इति एक अक्षरम ब्रह्म. तर हे जे ब्रह्म आहे, ब्रह्मन पण म्हटलं जातं, त्याला ओम म्हणतात. तर ओम हे काय आहे? एक अक्षर आहे. पुढे म्हटलंय व्याहरण माम अनुस्मरण. व्याहरण म्हणजे काय? उच्चारण करीत. तर जो बाराव्या श्लोकात ज्या अष्टांग योगाबद्दल चर्चा चालली आहे, तर तो योगी आहे, तो बाराव्या श्लोकात सांगितल्याप्रमाणे वागतो, त्याप्रमाणे तो योगामध्ये स्थिर झाला आहे. तर त्यावेळी तो योगी ओम या एका अक्षराचे उच्चारण करत राहतो. व्याहरण माम अनुस्मर. तर व्याहरण म्हणजे तो उच्चारण करतो आणि भगवंत म्हणतात माम अनुस्मर म्हणजे भगवान श्रीकृष्णांचे तो स्मरण करतो आहे. तर मग दुसऱ्या ओळीत म्हटलंय य प्रयाती, जो प्रयाण करतो, त्यजन देहम, देह त्याग करीत असताना. तर असा व्यक्ती आहे तो देह त्याग करतो.
तर आठ पॉईंट सहा हा जो श्लोक आपण वाचला होता त्यात देहत्यागाबद्दलच सांगितलं होतं. वाचूया म्हणजे आपल्याला रेफरन्स कळेल. भगवंत आठ पॉईंट सहा मध्ये म्हटले होते, यम यम वापी स्मरण भावम त्यजंती अंते कलेवरम तम तमेवैति कौंतेय सदा तद्भाव भावितः. हे कौंतेय, आपल्या देहाचा त्याग करीत असताना मनुष्य ज्या ज्या भावाचे स्मरण करतो त्या त्या भावाची तो निस्संदेह प्राप्ती करतो. तर असा हा व्यक्ती आहे. भगवंत काय म्हणतायत, य प्रयाती त्यजन देहम, तेराव्या श्लोकाची दुसरी ओळ. तर तो असं भगवंतांचं स्मरण करत देहाचा त्याग करतो आहे तर स याती परमाम गतीम, तर त्याला निश्चितच परमगती आध्यात्मिक लोकांची प्राप्ती होते. तर बाराव्या आणि तेराव्या श्लोकातील व्यक्ती आहे तो योग मिश्रित भक्त आहे. तो अष्टांग योगाच्या आधारे आपल्या मनाला केंद्रित करतो आणि मृत्यूसमयी जर त्याने भगवान श्रीकृष्णांचं स्मरण केलं तर त्याला आध्यात्मिक लोकांची प्राप्ती होते. तर वैष्णवाचार्य हा श्लोक समजावताना म्हणतात की असा हा योग मिश्रित भक्त आध्यात्मिक जगतात जातो आणि जो भगवान श्रीकृष्णांचा शुद्ध भक्त असतो तो पण आध्यात्मिक जगतात जातो, मात्र या दोघांमध्ये फरक आहे. तर इथे वैष्णवाचार्य या इथे समजावत आहेत की योग मिश्रित भक्ती करणारा जो योगी आहे तो मृत्यूसमयी भगवंतांचं स्मरण करतो आणि वैकुंठ लोकाची प्राप्ती करतो. मात्र भगवान श्रीकृष्णांचा जो शुद्ध भक्त आहे तो जीवनभर सदैव भगवान श्रीकृष्णांच्या भक्तिमय सेवेत राहतो आणि अंतकाळी तो भगवंतांचं स्मरण करतो आणि त्याला आध्यात्मिक जगतात गोलोक वृंदावनात प्रवेश मिळतो, तो भगवंतांच्या धामात तो जातो. तर असा जो शुद्ध भक्त आहे त्याचं ध्येय काय आहे, त्याला भगवान श्रीकृष्णांची प्रेममयी सेवा करायची असते आणि तो गोलोकात जाऊन सुद्धा भगवंतांच्या प्रेममयी सेवेमध्येच रमतो. तर आपल्याला भगवान श्रीकृष्णांची भक्ती करण्याची जी संधी मिळाली आहे ती श्रील प्रभुपादांच्या कृपेने प्राप्त झाली आहे. तर हे जी इस्कॉन संस्था आहे, आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघ, International Society for Krishna Consciousness, तर याद्वारे आपल्याला विविध वैदिक शास्त्र आहे ते अधिकृत गुरु शिष्य परंपरेतून श्रील प्रभुपादांनी उपलब्ध करून दिलेलं आहे. <clears throat> तर या तेराव्या श्लोकात भगवंत म्हणतायत, योगाभ्यासामध्ये स्थिर झाल्यावर परमपवित्र ओंकाराचे उच्चारण करीत जर कोणी भगवंतांचे स्मरण केले आणि आपल्या देहाचा त्याग केला तर त्याला निश्चितच आध्यात्मिक लोकांची प्राप्ती होते. तर श्लोकाचे शब्द समजून घेतले आहेत आपण. गीताभूषण टीका आहे श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेली. तर या आठ पॉईंट तेरा या श्लोकावर ते लिहितात की भगवान श्रीकृष्णांनी आधी बारावा श्लोक सांगितला, तर भगवंत सध्या नवव्या श्लोकापासून तेराव्या श्लोकापर्यंत ही जी योग मिश्र भक्ती आहे त्याची चर्चा करत आहेत. आणि आता भगवंत पुढे म्हणत आहेत की हे सगळं केलं आहे, बाराव्या श्लोकात जे सांगितलं ते सगळं केलं आहे या योग्याने, आणि त्याने केवळ माझं चिंतन स्मरण करण्याचा अभ्यास सराव करायचा आहे. त्याने ओंकारच्या म्हणजे ओमच्या उच्चारणाचा अभ्यास केला पाहिजे. तर ओम हे एक अक्षर आहे, ओम इति एक अक्षरम ब्रह्म. तर असं जे अक्षर ओम आहे, तर अक्षर या शब्दाचा अर्थ आहे ज्याचा कधीच नाश होत नाही. तर भगवंत म्हणतायत की अशी व्यक्ती जी आहे त्याने, म्हणजे हा योगी आहे, अष्टांग योग करतो आहे, तर त्याने माझं जे परमात्मा रूप आहे त्याच्या हृदयातलं त्याच्यावर ध्यान करीत राहावं आणि देह सोडताना त्याने माझं स्मरण केलं तर त्याला आध्यात्मिक लोकांची प्राप्ती होईल. <clears throat> तर वैष्णवाचार्य समजवतात की जसं ओम हे अक्षर आहे जे कधीच नाश होत नाहीये, तसंच हा जो हरे कृष्ण महामंत्र आहे ते तेही जे हरे कृष्ण महामंत्राचे जे शब्द आहेत, जे अक्षर आहेत त्यातली ती कधीच नष्ट न होणारी आहे. हा हरे कृष्ण महामंत्र आपल्या सगळ्यांना भगवत धामातून प्राप्त झाला आहे. गोलोकेर प्रेमधन हरिनाम संकीर्तन असं म्हटलं जातं. तर हा जो ओंकार आहे त्याबद्दल भगवंतांनी सातवा जो अध्याय होता त्याच्या आठव्या श्लोकात उल्लेख केला होता. तर आपण सगळेच जण सात पॉईंट आठ हा श्लोक काढूया आणि वाचूया की भगवंतांनी ओम बद्दल काय म्हटलं होतं. तर दुसरी ओळ आहे सात पॉईंट आठ या श्लोकाची, त्यात भगवंत म्हणतात प्रणवः सर्व वेदेषु. तर भगवंत वैदिक मंत्रातील ओंकार मी आहे असं या सात पॉईंट आठ या श्लोकात सांगतात. तर इथे आपण हरे कृष्ण महामंत्राची चर्चा करत आहोत. हा, तर जेव्हा व्यक्ती काय करतोय, ओंकाराचं स्मरण करतो आहे, तेव्हा काय होतं, त्याला भगवंतांचं स्मरण होईल असं नाहीये. हा, ओम तर तो ओंकाराचं स्मरण करतोय. मात्र वैष्णवाचार्य समजवतात, जेव्हा व्यक्ती हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे या महामंत्राचा उच्चारण करतो, तेव्हा भगवंतांची तो नावं घेतो आणि त्यामुळे काय आहे, भगवंतांचं नाम घेतल्यामुळे त्याला भगवंतांचं स्मरण होतं, भगवंतांच्या काही लीला आठवू शकतात आणि तो त्याला जास्त फायदा होतो. तर बरेचदा कितीतरी लोक अशी ओम ओम असं म्हणत असतात उच्चारण, मात्र ते काही म्हणजे भगवंतांचं नाव घेतलं असं काही त्यांना जाणवत पण नाही. पण जेव्हा आपण हरे कृष्ण महामंत्राचा म्हण जप करतो तेव्हा भगवंतांची नामं आपण डायरेक्ट घेत असतो आणि त्याचा आपल्याला लाभ भरपूर प्रमाणात होत असतो. तर आपली ही जी गीताभूषण टीका आहे ती वाचून पूर्ण झाली आहे.
आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय. श्रील प्रभुपाद की जय. हरी बोल.